गेले दोन दिवस भारतावर भ्याड ड्रोन हल्ले करत कुरापती करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्कराने आता चोख प्रत्युत्तर दिलंय. भारतीय लष्कराकडनं पाकिस्तानात अनेक ठिकाणी हल्ला करत लष्करी तळ उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पाकिस्तानातील रावळपिंडी शहर मध्यरात्री स्फोटाने हादरलं अशी माहिती आहे. एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेजवळ पाकने केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय लष्कराकडून जशास तसं उत्तर देण्यात आलंय. पाकिस्तानने भारताच्या नागरी वस्त्यांना लक्ष्य करत ड्रोन हल्ला केलेला होता आणि भारतीय लष्कराने याचाच बदला घेत पाकिस्तानला मोठा धक्का दिला. पाकिस्तानातील तीन महत्त्वाच्या एअरबेसला टार्गेट करत भारताकडून प्रतिहल्ला करण्यात आलाय. नूर खान, रफिक आणि मुरीद एअरबेस भारताकडून लक्ष्य करण्यात आले आहेत. तर या तीन एअरबेस जवळ पाकच्या स्फोट झाल्याचं समोर येत आहे. नूर खान एअरबेस रावळपिंडी, रफिकी एअरबेस चकवाल आणि रफिकी एअरबेस शोरकोट अशा तीन ठिकाणी तीन एअरबेसवर हा स्फोट झाल्याचं समोर येतंय. मध्यरात्री भारताने पाकिस्तानवर हा जोरदार प्रतिहल्ला चढवला, कारण सलग दुसरा दिवस होता काल. अनेक ठिकाणी पाकिस्तानने ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न केले, तसंच एलओसी जवळ बेछूट असा गोळीबार देखील केलेला होता आणि या सगळ्याचं चोख प्रत्युत्तर, पाकिस्तानच्या या कारवायांचं चोख प्रत्युत्तर मग भारताने दिलेलं आहे आणि या कारवाया नापाक ठरवल्या. नूर खान, रफिक आणि मुरीद एअरबेस भारताकडून टार्गेट करण्यात आलं आणि तिन्ही ठिकाणी जोरदार हल्ला चढवण्यात आला. तर एकूण तीन ठिकाणी हा हल्ला जो आहे तो करण्यात आला. मुरीद एअरबेस चकवाल, रफिकी एअरबेस शोरकोट आणि नूर खान एअरबेस रावळपिंडी अशी तीन ठिकाणं आहेत. या तीन एअरबेस जवळ हे स्फोट झालेले समोर येत आहेत. तर थोड्याच वेळात भारतीय लष्कराची एक पत्रकार परिषद प्रस्तावित आहे, नियोजित आहे. मध्यरात्री भारताकडून पाकवर जोरदार प्रतिहल्ला करण्यात आला आणि या संदर्भात सविस्तर माहिती कदाचित या माध्यमातून आपल्याला मिळू शकेल. अगदी थोड्या वेळामध्ये ही पत्रकार परिषद नियोजित आहे आणि नेमकी आता काय माहिती दिली जाते भारताच्या या काउंटर अटॅकबद्दल, प्रतिहल्ल्याबद्दल, याबद्दल आता उत्सुकता आहे. सोमेश कोलगे आपल्यासोबत आहेत अधिक माहिती द्यायला. सोमेश,
नक्कीच काल अतिशय महत्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. विशेष म्हणजे कोणत्याही हवाई दलासाठी जे सर्वात मोठं यश असतं त्या दृष्टीने विचार करायचा झाला तर पाकिस्तानच्या एअरफोर्सची विमानं ही जमिनीवरच बेचिराख करून टाकण्यामध्ये यश आलेलं आहे भारतीय लष्कराला असं दिसतंय. आता थोड्याच वेळात भारतीय लष्कर याविषयी कन्फर्मेशन घेणारी एक पत्रकार परिषद घेईल. या पत्रकार परिषदेमध्ये पाकिस्तानने काल रात्री अडीच वाजता त्यांच्या ठिकाणी पत्रकार परिषदेतून काही आरोप केले, तर त्या आरोपांच्या अनुषंगाने दुसरा मुद्दा म्हणजे सगळ्यात महत्वाचा की भारताने केलेले जे प्रतिहल्ले कालचे, त्याविषयीची माहिती ही आता सकाळी दिली जाणार आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. त्यामुळे जी माहिती मिळते सध्या त्यानुसार भारत पाक भारताने तीन पाकिस्तानी एअरबेस टार्गेट केलेत आणि या तीन एअरबेसवरती खूप यशस्वी प्रतिहल्ला हा भारताने केलेला आहे अशी माहिती सध्या मिळते. भारतीय लष्कराने यशस्वीपणे तीन एअरबेसवर हल्ला केलेला आहे आणि शक्यता आहे की भारतीय हवाई दलाने खूप चपळतेने पाकिस्तानचं हवाई दल जमिनीवर असताना ते बेचिराख आणि निकामी करून टाकण्याची शक्यता जास्त आहे. कदाचित याविषयीची माहिती आता थोड्याच वेळात भारतीय लष्कराचे अधिकारी सर्वांना देणार आहेत. पावणे सहा वाजता सकाळी या पत्रकार परिषदेला सुरुवात होणार होती, पण आता काही थोड्याच वेळात पुन्हा भारतीय लष्कराचे अधिकारी या पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. या पत्रकार परिषदेतून भारतीय लष्कर जगाला आणि भारताला काल जो लष्कराने प्रतिहल्ला केला पाकिस्तानवर आणि तो पराक्रम किती मोठा आहे हे देखील सांगणार आहेत आणि त्यासोबतच आम्ही हल्ला केला हे देखील उघडपणे भारत गेले सलग तीन दिवस सांगतोय. तर आज चौथ्या दिवशी जी मिलिटरीची प्रेस कॉन्फरन्स होते ती सकाळी पहाटे पावणे सहा वाजता सुरू होणार होती, आता सहा वाजता सुरू होते असं कळतंय. पण या पत्रकार परिषदेमध्ये अधिकृतपणे पहिल्यांदा भारत कन्फर्मेशन देणार आहे की आम्ही जो हल्ला केला आणि जो यशस्वीपणे तीन एअरबेसवर पाकिस्तानचा हल्ला झालेला आहे तर त्याबाबतचं कन्फर्मेशनही भारत अगदी थोड्याच वेळात देणार आहे. आपल्याला जर लक्षात आलं तर काल जी भारताने पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेत तुर्कस्तानचे ड्रोन वापरले गेले हे उघडपणे भारताने सांगितलं होतं.
हो
त्यानंतर आता पाकिस्तानच्या एअरबेसवर हल्ला केलेला आहे, तर त्यामध्ये पाकिस्तानच्या एअरफोर्सना कोणाची मदत आहे तर त्याविषयी देखील उघडपणे भारतीय लष्कर माहिती देईल अशी शक्यता आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भारतीय लष्कराचे खूप मोठं यश आहे की त्यांनी पाकिस्तानी एअरफोर्स ही जमिनीवरच बेचिराख केली उड्डाण घेण्यापूर्वी.
हो
अश्विन.
नक्की सोमेश, आणि या संदर्भातच आता भारतीय लष्कराची एक पत्रकार परिषद नियोजित आहे, प्रस्तावित आहे. बघूया आता नेमके काय तपशील दिले जात आहेत. मात्र काल ज्या पद्धतीने भारताने प्रतिहल्ला केलेला आहे ते बघता आता येणाऱ्या काळामध्ये भारत आणखी आपली पावलं जी आहेत ती कडक करतोय. कशा प्रकारे आता अप्रोच करणाऱ्या भारत इथून पुढच्या काळामध्ये पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि याच दृष्टीने येणारी पत्रकार परिषद नेमकी काय माहिती देते याबद्दल आपल्या सगळ्यांनाच तिकडे लक्ष ठेवावं लागेल आणि तुझ्याकडनं आणखी ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास या घडीची मोठी अपडेट आहे. मध्यरात्री भारताकडून जोरदार प्रतिहल्ला पाकवर करण्यात आला. तीन एअरबेसवर जो आहे तो टार्गेटचा हा प्रयत्न होता आणि त्याच दृष्टीने आता पत्रकार परिषदेमध्ये काय नेमकी सविस्तर माहिती समोर येते पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान तीन ठिकाणी तीन एअरबेसवर हे टार्गेट करण्यात आलेलं होतं अशी सध्याची माहिती आहे, ज्याच्यामध्ये नूर खान, रफीक आणि मुरीद एअरबेस हे तीन एअरबेसची नावं आता समोर येतात आणि लष्कराकडनं अधिकृत माहिती काय दिली जाते ते पाहायचं आहे. दरम्यान पाकिस्तानातील हवाई क्षेत्र दुपारी बारा पर्यंत हे बंद राहणार आहेत. पाकिस्तान विमानतळ प्राधिकरणाने ही घोषणा केली आहे. एअरबेसवरील हल्ल्यानंतर पाककडून ही खबरदारी घेण्यात येते. दुपारी बारा वाजेपर्यंत पाकिस्तानातील हवाई क्षेत्र जे आहे ते दुपारी बारा पर्यंत बंद असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.